नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे दसरा. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. दसरा सण हा आपण का साजरा करतो? कारण की वाईटावरती चांगल्याचा विजय म्हणून दसरा सण हा आपण साजरा करतो. प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला होता, म्हणजेच वाईटावरती चांगल्याचा विजय झाला होता, म्हणून दसरा सण हा साजरा केला जातो. महिषासुरमर्दिनी हिने नऊ दिवस राक्षसांसोबत युद्ध केले होते, त्यांचा संहार केला होता, त्यांच्यावरती विजय प्राप्त केला होता, म्हणून देखील दसरा सण हा साजरा केला जातो. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. म्हणजे वर्षामध्ये जे साडेतीन मुहूर्त येतात त्यापैकी दसरा हा एक मुहूर्त आहे. या दिवशी पंचांग बघण्याची गरज पडत नाही. संपूर्ण दिवस हा शुभ असतो. या दिवशी कुठल्याही शुभ कार्याची तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे तुम्हाला कशाचं ओपनिंग करायचं असेल किंवा कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करायची असेल तर तुम्ही या दिवसापासून सुरुवात करू शकता. तुम्ही तुमच्या आध्यात्मिक प्रगतीच्यासाठी देखील या दिवसापासून सुरुवात करू शकता. म्हणजे श्री गजानन महाराजांचं नामस्मरण असो, तुम्हाला अखंड नामजप करायचा आहे किंवा तुम्हाला महाराजांच्या चरणी काही नामजप अर्पण करायचं आहे, कुठल्याही संकल्पयुक्त सेवेला तुम्ही या दिवसापासून सुरुवातही करू शकता. जे शुभ मुहूर्त असतात त्या यासाठीच आपल्या आयुष्यामध्ये येतात की कुठला तरी आपण संकल्प करावा, या दिवसापासून आपण कुठला तरी निश्चय घ्यावा आणि आपल्या कार्यपूर्तीसाठी आपण सामोरे जावं. मग ती कार्यपूर्ती ही व्यावहारिक असो किंवा आध्यात्मिक असो, त्यासाठी आपण या दिवसापासून सुरुवातही करू शकतो. ज्या तिथी आहेत या अत्यंत शुभ असतात, त्यामुळे या दिवसापासून केलेल्या कुठल्याही कार्याची सुरुवात ही आपल्याला प्रगतीपथावरती नेते, यामध्ये आपल्याला यश मिळते. त्यामुळे या दिवसापासून आपण कुठल्याही शुभ कार्याची सुरुवातही करू शकतो. दसऱ्याच्या दिवशी आपण सर्वांना आपट्याची पानं हे देत असतो. सोनं घ्या सोन्यासारखं राहा आपण दसऱ्याच्या दिवशी सगळ्यांना म्हणत असतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपण आपट्याचीच पानं सगळ्यांना का देतो? कारण की आपट्याच्या पानामध्ये दैवी शक्ती आकृष्ट करण्याची शक्ती आहे, त्यामुळे आपण आपट्याची पानं हे सगळ्यांना देत असतो. तसं तर पौराणिक अनेक कथा आहेत. पांडवांनी ते जे त्यांचे जे शस्त्र आहेत ते आपट्याच्या झाडामध्ये लपवले होते. त्यासोबत कुबेरांनी कश्यप ऋषींना गुरुदक्षिणा म्हणून आपट्याची पानं हे सोन्याची केले होते. अशा अनेक कथा पौराणिक आहेत. त्यामुळेच आपट्याच्या पानांना पौराणिक असं खूप महत्त्व आहे. त्यामुळेच आपण आपट्याचे पानं हे सगळ्यांना सोनं म्हणून देत असतो. सोनं घ्या सोन्यासारखं राहा आपण सगळ्यांना अशा दसऱ्याच्या शुभेच्छा देत असतो. तर या आपट्याच्याच पानाचा आपल्याला आज एक उपाय करायचा आहे. एक आपट्याचं पान आहे, याचा उपाय आपल्याला आज करायचा आहे. तर याचा काय उपाय करायचा आहे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. ही जी आपट्याची पानं आहेत ही मागच्या वर्षीची आहेत. ही पानं फक्त म्हणजे सुकतात, ड्राय होतात, परंतु हे तसेच्या तसेच राहतात. तर याचाच उपाय आपल्याला आज करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे? तुमच्या जवळपास कुठे श्री गजानन महाराजांचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जा, किंवा मंदिर जर तुमच्या जवळपास कुठे नसेल तर आपल्या देवघरामध्ये जे मूर्ती फोटो असतो तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगोदर महाराजांच्या मूर्तीसमोर फोटोसमोर उभं राहायचं आहे किंवा मंदिरामध्ये तुम्ही गेला तर तिथे महाराजांना प्रार्थना करायची आहे. सर्वात अगोदर महाराजांना दसऱ्याच्या शुभेच्छा द्यायच्या आहे. त्यानंतर ही जी आपट्याचे पानं आहेत, तुम्ही एक आपट्याचं पान घेऊ शकता किंवा तुम्ही अडीच आपट्याचे पानं देखील घेऊ शकता. अडीच म्हणजे कसं की हे दोन घ्यायचे आहे, हे दोन आपट्याचे पानं घ्यायचे आहेत. त्यानंतर हे जे तिसरं पान आहे हे जे आहे ते अर्ध पान घ्यायचं आहे, म्हणजे असे अडीच आपट्याचे पानं घ्यायचे आहेत, महाराजांना अर्पण करायचे आहे. महाराजांना अगोदर दसऱ्याच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत, त्यांना आपट्याचे पानं अर्पण करायचे आहेत. आपट्याचं पान तुम्ही एक घ्या किंवा तुम्ही अडीच आपट्याचं पान देखील घेऊ शकता. त्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये सगळं काही नीट होऊ द्या, तुमची कृपादृष्टी सदैव माझ्यावरती राहू द्या, माझ्या घरातल्या सगळ्यांना दीर्घ आयुष्य द्या, तुमच्या सेवेपासून मला कधीही विमुक्त करू नका, एकही दिवस असा जाऊ देऊ नका की मी तुमची सेवा करू शकणार नाही किंवा मला तुमची आठवण येणार नाही. सदा सर्वदा चोवीस तास तुम्ही माझ्या मनामध्ये विराजमान राहा, तुमची कृपादृष्टी सदैव माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती राहू द्या आणि माझ्या कुटुंबातल्या सर्वांना आयु आरोग्य मिळू द्या, प्रत्येक कामामध्ये यश येऊ द्या, जे कार्य हाती घेतलं आहे त्या कार्यामध्ये यश येऊ द्या. अशा पद्धतीने महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि ते तुम्ही जर का आपट्याचं पान घरी ठेवलं असेल महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर, तर तुम्ही ते तसंच ठेवा दिवसभर. आणि मंदिरामध्ये गेला असेल तर थोडा वेळ थांबून मग तुम्ही परत ते आपट्याचे पान हे घेऊन येऊ शकता. त्यानंतर ते जे आपट्याचे पान आहे तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा, म्हणजे जे जेंट्स असतील ते तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही विद्यार्थी आहेत त्यांनी ते आपट्याचं पान हे तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये ठेवू शकता किंवा ज्या स्त्री आहेत त्या देखील त्यांच्या पर्समध्ये आपट्याचं पान हे ठेवू शकतात. तर हा उपाय घरातले सगळेजण करू शकतात किंवा कुणीतरी एकाने केला तरीसुद्धा चालतो. या पद्धतीने आपट्याचा पाण्याचा उपाय हा करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की आपट्याच्या पाण्याचा उपाय का करायचा आहे, तर आपट्याचं पान हे आपण दसऱ्याच्या दिवशी एक प्रतीक म्हणून त्याची आपण पूजा करतो किंवा आपण सगळ्यांना ते देत असतो. त्याच्या दिवशी धन म्हणजेच महालक्ष्मीची पूजा करतो, ज्ञान म्हणजे महासरस्वतीची पूजा करतो आणि शक्ती म्हणजे महाकालीची पूजा आपण करत असतो आपट्याच्या स्वरूपामध्ये. त्यामुळे आपट्याचे पानं हे सगळ्यांना दिले जातात. आपट्याचं पान हे एकमेकांना आपण देतो, सोनं घ्या सोन्यासारखं राहा असं आपण दसऱ्याच्या दिवशी सगळ्यांना म्हणत असतो. त्यामुळे हा आपट्याचा पाण्याचा उपाय करायचा आहे. आणि हे जे आपट्याचं पान आहे हे आपल्याजवळ ठेवायचं आहे एक प्रतीक म्हणून, महाराजांचा आशीर्वाद म्हणून. पान काही खराब होत नाही, ते तुम्ही तसंच ठेवा वर्षभर. पुढच्या वर्षी ते आपट्याचं पान चेंज करा किंवा जुनंही आपट्याचे पानं भरपूर तसेच राहतात, ते काही खराब होत नाही. तुम्ही मग कुठल्या तरी एका व्यवस्थित ठिकाणी तुम्ही ते विसर्जित करू शकता जे जुनं पान आहे ते. अशा पद्धतीने आपट्याचा पानाचा तुम्ही उपाय करायचा आहे. दसरा म्हणजेच विजयादशमी म्हणजेच वाईटावरती चांगल्याचा विजय. त्यामुळे आपल्या जीवनामधले जे काही वाईट गुण असतील त्यांना या दिवसापासून दूर करायला हवं. त्यासोबतच आपल्या मनामध्ये जे काही दुसऱ्यांविषयी जेलसी आहे किंवा अहंकार आहे, गर्व आहे, हे जे काही आपले वाईट गुण आहेत ते देखील आपण आजच्या दिवसापासून दूर करायला हवं आणि जास्तीत जास्त महाराजांच्या सेवेमध्ये आपण स्वतःला रुजू करून घ्यायला हवं. आजच्या दिवसापासून तुम्ही विजयादशमीपासून, दसऱ्यापासून, आजच्या दिवसापासून तुम्ही महाराजांच्या कुठल्या तरी एका सुंदर सेवेला देखील सुरुवात करू शकता. महाराजांची कुठलीही एक सेवा तुम्ही या दिवसापासून, कारण की आज साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, अत्यंत शुभ दिवस आहे, त्यामुळे कुठल्याही एका तुम्ही महाराजांच्या सेवेला सुरुवात करू शकता. तुम्ही पारायण करा किंवा महाराजांचं स्तोत्र वाचा किंवा बावन्नी वाचा, अष्टक वाचा किंवा काही जरी नाही झालं अखंड नाम याचा संकल्प देखील आजच्या दिवसापासून करू शकता. अखंड नाम घ्यायचं म्हणजे देवघरासमोर बसून तुमच्याकडून घेणं शक्य नाही झालं तर तुम्ही चालता बोलता तुम्ही महाराजांचं अखंड नाम घेऊ शकता. म्हणजे संकल्प घ्यायचा म्हणजे तसं आपण एक निर्णय घ्यायचा, एक निश्चय करायचा की मी महाराजांचं अखंड नाम माझ्या मुखामध्ये राहू राहीन याचाच मी आजच्या दिवसापासून प्रयत्न करेल की महाराजांचं अखंड नाम माझ्या मुखामध्ये राहिलं पाहिजे. महाराजांबद्दल अत्यंत प्रेम प्रीती माझ्या मनामध्ये राहायला हवी. महाराजांचंच नाव माझ्या मनामध्ये सदैव चोवीस तास महाराजांचं नावच माझ्या मुखामध्ये राहायला हवं. म्हणजे मला झोपेतून जाग जरी आला तरीसुद्धा महाराजांचा विचारच माझ्या डोक्यामध्ये यायला हवं. अशा पद्धतीने तुम्ही आजच्या दिवशी संकल्प घेऊन महाराजांच्या सेवेला देखील सुरुवात करू शकता. आणि अत्यंत साधी, सोपी, सुंदर अशी सेवा आहे. त्यामुळेच आपल्याला भगवंत प्राप्ती होणार आहे, त्यामुळेच महाराजांची प्राप्ती आपल्याला होणार आहे. महाराजांची कृपादृष्टी सदैव तुमच्या आमच्यावरती अशीच राहील. महाराजांच्या कृपादृष्टीमुळे तुमच्या आमचं सगळ्यांचं कल्याण हो, हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.